नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर यांच्यामार्फत कौन बनेगा जिनियस प्रश्नमंजुषा स्पर्धेचे यशस्वी आयोजन. जयसिंगपूर वार्ता. नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर यांच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी कौन बनेगा जिनियस या अभिनव प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन शनिवार ती तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडले. ही स्पर्धा लहान गट इयत्ता तिसरी ते पाचवी व मोठा गट इयत्ता सहावी ते सातवी अशा दोन गटांत घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन व प्रमुख उपस्थिती प्रशासनाधिकारी माननीय श्री मेघन देसाई सर यांच्या हस्ते झाले. यावेळी हेड क्लार्क माननीय श्री लालसिंग राठोड सर, क्लार्क श्री रोहित पोद्दार, सौ. तबस्सुम सोलापुरे मॅडम तसेच सर्व नगरपालिका शाळांचे मुख्याध्यापक व मार्गदर्शक शिक्षक उपस्थित होते. स्पर्धा प्रमुख म्हणून श्री मुनीर अहमद सादात चौगले यांनी जबाबदारी पार पाडली. कौन बनेगा करोडपती या धर्तीवर प्रोजेक्टरच्या सहाय्याने डिजिटल व ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून प्रश्नमंजुषा नवीन व आकर्षक पद्धतीने घेण्यात आली. या उपक्रमासाठी नगरपालिका शाळा क्रमांक दोन जयसिंगपूरच्या अध्यापिका सौ. धनश्री चोबे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. शाळा क्रमांक एक ते अकरा मधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेच्या अध्यक्षांचा सत्कार श्री संतोष घोळवे सर यांनी केला, तर स्पर्धेचे नियोजन व स्पर्धा प्रमुख श्री Munir Chaugale यांचा सत्कार प्रशासनाधिकारी माननीय श्री मेघन देसाई सर यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेपूर्वी श्री Munir Chaugale सर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करून स्पर्धेची माहिती दिली व शुभेच्छा दिल्या. स्पर्धेसाठी विशेष सहकार्य करणाऱ्या सौ. चोबे मॅडम यांचा सत्कार मुख्याध्यापिका सौ. तबस्सुम सोलापुरे मॅडम यांनी केला. निकाल. लहान गट ई तिसरी ते पाचवी. विजेता नगरपालिका शाळा क्रमांक दहा. उपविजेता नगरपालिका शाळा क्रमांक एक जयसिंगपूर. मोठा गट ई सहावी ते सातवी. विजेता नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर. उपविजेता नगरपालिका शाळा क्रमांक एक जयसिंगपूर. सदर स्पर्धा अतिशय चुरशीने व आनंददायी वातावरणात पार पडली. स्पर्धेनंतर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्री घोळवे सर, श्री जगन्नाथ पाटील सर, सौ. सुजाता गाताडे मॅडम यांनी नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरच्या या नवीन पद्धतीच्या कौन बनेगा जिनियस स्पर्धेच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल कौतुक केले. शाळा क्रमांक दोन व शाळा क्रमांक चारच्या विद्यार्थ्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या मनोगतात प्रशासनाधिकारी माननीय श्री मेघन देसाई सर यांनी स्पर्धेचे आयोजक श्री Munir Chaugale सर यांचे विशेष कौतुक करत डिजिटल व ए आयच्या मदतीने तयार केलेल्या प्रश्नमंजुषेचे अभिनंदन केले व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका सौ. तबस्सुम सोलापुरे मॅडम यांनी आभार मानले. एकूणच कौन बनेगा जिनियस ही स्पर्धा विद्यार्थ्यांच्या ज्ञानवृद्धीसाठी व आत्मविश्वास वाढविण्यासाठी प्रेरणादायी ठरली.
नऊ साठी शेवटचा प्रश्न, शेवटच्या फेरीतला शेवटचा प्रश्न शाळा क्रमांक नऊ साठी. खालीलपैकी कोणते गाव कोल्हापूर जिल्ह्यात येत नाही? कुपवाड, घालवाड.
दुसरी शेवटची शाळा शाळा नंबर सात ना, हा, इथूनच दुसरी फेरी सुरू होईल. अशाप्रमाणे प्रत्येक शाळेला तीन प्रश्न विचारण्यात येतील आणि प्रत्येक प्रश्नाला चार ऑप्शन दिसतील आणि ती-, तिघांनी चर्चा करून एकच उत्तर द्यायचं आहे. जर तिघांनी चर्चा करून तू एक वेगळा सांगितला, तू एक वेगळा त्याला सांगितला तर त्याला शून्य मार्क मिळणार. हे बाब लक्षात आली, तुमच्या शिक्षकांनी सुद्धा सांगितलेले आहे. तर ते लक्षात ठेवा की एकच उत्तर, ऑप्शन सांगा, ऑप्शन ए असेल तर ए सांगा, बी असेल तर बी सांगा, सी असेल तर सी सांगा किंवा डी असेल तर डी सांगा.
समानार्थी शब्द कोणता? पाणी, हवा, जल, आयु.
हवा. हवा.
Option number C.
Option number C.
हा, मगापासून ह्याचा आवाजच नको घ्यायला पाहिजे होता.
ऑप्शन नंबर सी. सगळे विद्यार्थी पैसे ते विद्यार्थी हात वर करा. हा, जे विद्यार्थी उपस्थित आहे समोर फोटो आल्यानंतर बसायचं, बस. शाळा नंबर दोन.
सर्व शाळांचे जिनियस विद्यार्थी म्हणतो, जिनियस विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे सगळे आमचे नवीन शिक्षक, ज्यांच्याकडे जयसिंगपूर नगरपालिका शिक्षण मंडळाचं भवितव्य आहे, असे सर्व शिक्षक बघितल्यानंतर बरं वाटलं.
बोलू नका.
एवढी नवीन बॅच दहा पंधरा वीस वर्षानंतर मला दिसली, तर यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत असे सर्व शिक्षक. शाळा नंबर चारच्या मुख्याध्यापिका सोलापूर मॅडम, ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा निर्माण झाली, मुनीर सर, तंत्रस्नेही शिक्षक. आपल्याकडे खूप सुप्त गुण असतात, ते सुप्त गुण दाखवण्याची, त्याचा उपयोग इतरांना करण्यासाठी धडपड करण्याची मनामध्ये एक इच्छा असावी लागते.
हॅलो.
माझा माझ्याकडे असणाऱ्या गुणांचा, माझ्याकडे असणाऱ्या कलांचा, माझ्याकडे असणाऱ्या ज्ञानांचा उपयोग इतर इतरांसाठी व्हावा, ही एक चांगली भावना त्यांच्या मनामध्ये आहे.
हॅलो.
मागच्या वर्षी त्यांनी शाळेमध्ये आपल्या ती स्पर्धा घेतली, या वर्षी देखील ते शाळेमध्ये घ्यायचे होते.
बस करायचं.
मग या स्पर्धेचा किंवा एक वेगळं जे टेक्नोसेवी ज्ञान आपण विद्यार्थ्यांना देतोय, तंत्रज्ञानाकडे आपण जातोय. क्रीडा स्पर्धा दरवर्षी होतात, विज्ञान प्रदर्शनं दरवर्षी होतात, निबंध स्पर्धा होतात, चित्र चित्रकला स्पर्धा होतात, पण आज आपण ए आयच्या जमान्यामध्ये आहे आणि मग त्या ए आयच्या जमान्यामध्ये त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, सर्वसाधारणपणे सर्वसामान्यांच्या शाळेमध्ये व्हावी आणि अशा प्रकारचे टेक्नोसेवी शिक्षक त्याच्यासाठी मार्गदर्शक ठरावे, ही अतिशय आनंदाची आणि प्रेरणादायी घटना आहे लक्षात. त्यामुळे मी शिक्षण विभागाच्या वतीनं मुनीर सरांचं खास कौतुक करतो, कारण त्यांनी गेले महिनाभर इतके प्रयत्न केलेले आहेत. परवा मुनीर सरांनी मला त्यांचा कार्यक्रम दाखवला. मुलांनो, तुमचा फोटो सुद्धा इथं दिसणार आहे. सुरुवातीला प्रत्येक शाळेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्याचा फोटो या ठिकाणी दिसणार आहे. तोच विद्यार्थी असेल तर तो स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकेल. गैर आहे म्हणून दुसरा विद्यार्थी आणला असेल तर तो विद्यार्थी बाद होईल. हा यामधला एक महत्वाचा नियम आहे, लक्षात घ्या. ज्यांची नावं तुम्ही दिलेली आहेत तेच विद्यार्थी या बेंचेसवर दिसले पाहिजेत. पर्याय आणला असेल तर तो पर्याय कृपया आपण बाजूला ठेवायचा आहे. ही जरी स्पर्धा असली तरी या स्पर्धेमध्ये विजय मिळवणं किंवा या स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवणं हे आपलं ध्येय नक्की आहे, पण ते अंतिम सत्य नाही आहे. तुम्ही सगळे हुशार आहात, पण नंबर एकालाच मिळणार. त्यामुळे नाही खचायचं, परत आपण घ्यायचं. ही सुरुवात आहे, लक्षात घ्या, आपल्या शिक्षण विभागाची. फार छोट्या प्रमाणात मुनीर सरांची संकल्पना फार मोठी होती, तर आपण छोट्या प्रमाणात छोट्याकडून मोठ्याकडे जायचं.
सरांची अशी इच्छा होती की आपण पालकांना बोलवूया, बाहेरचा कोणतरी मोठा माणूस बोलवूया, हे करूया ते करूया, करायचंय आपल्याला. पण सुरुवातीला अगोदर एक आपण डेमो घेतो, त्या डेमोच्या पद्धतीनं आपण ही स्पर्धा घेतो. या स्पर्धेतून यश आपलं, यामध्ये राहणाऱ्या त्रुटी आपल्याला यावेळी लक्षात येतील, त्या त्रुटींची पूर्तता करून एक चांगलं आपण लोकांच्या समोर ठेवणार आहोत. आणि त्या दृष्टीने त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. प्रश्नांची संख्या सुद्धा त्यांनी अशी काढलेली नाही की क्रमाने येणारे प्रश्न, एक नंबरचा प्रश्न समजा पहिल्यांदा आला किंवा तीन नंबरचा आला तर दुसरा प्रश्न सात नंबरचा असेल, चौथा प्रश्न वीस नंबरचा असेल, पाचवा प्रश्न बावीस नंबरचा असेल. म्हणजे कुठल्या शाळेला कुठला प्रश्न येणार आहे हे सुद्धा माहित नाही. व्यक्तिनिष्ठता इथं कुठेही येणार नाही, इथं वस्तुनिष्ठता येणार. तुम्ही विद्यार्थ्यांनी मगाशी सरांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन करणार आहे. जो प्रश्न क्रमाने येईल, पहिला ह्याच्या स्क्रीनवर दिसणारा पहिला प्रश्न येणार, वेगळं लागतं मुलांना. जितकं तुम्ही फळू खडू फळ्यापासून लांब न्या आणि त्यांना काम करायला लागाल तेवढी मुलं काम करत असतात. आणि त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या पण अपेक्षा आहे. पुन्हा एकदा मुनीर सरांचं शिक्षण विभागाच्या वतीने त्यांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल अतिशय अभिनंदन करतो. त्यांनी असेच उपक्रम सर्वांसाठी राबवावे, जेणेकरून आपल्या जयसिंगपूरच्या नगरपालिका शाळांच्या मध्ये बौद्धिक, शारीरिक सर्व गुण संपन्न असा विकास त्या ठिकाणी व्हावा. चोबे मॅडमने सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. सर्वच शिक्षक आमचे चांगले आहेत. माझे सर्व शिक्षकांच्या मध्ये प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण आहेत, फक्त ते दाखवा तुम्ही.
ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं मी या कार्यक्रमाच्या वतीनं अभिनंदन करतो. अतिशय चांगला उपक्रम झालेला आहे. आपल्या उर्दू शाळा क्रमांक चारचे मुनीर सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. सर एक चांगले तंत्रस्नेही अध्यापक आहेत. मी सुद्धा मुनीर सर असतील, शिंदे सर असतील, यांच्याकडूनच थोडंफार तंत्रस्नेहीचा अध्यापन घेतलेला आहे. मलाही आधी आधी काहीच येत नव्हतं. जवळ शाळा असल्यामुळं काही जर आपल्याला गरज वाटली तर मी म्हणून सरांना विचारतो आणि त्यातूनच मी सुद्धा शिकत असतो. तर त्यांना भरपूर ज्ञान आहे त्यातलं, भरपूर ते वेगवेगळे व्हिडिओ अजून ते करू शकतात, त्यांच्याकडे तेवढं आहे.
त्यांनी त्यातली पहिली झलक आपल्याला दाखवली आज की प्रश्नमंजुषा स्पर्धा डायरेक्ट प्रोजेक्टरवरती, आणि सर्व मुलांना सुद्धा ते चांगलं वाटलं. अगदी तोंडी विचारण्यापेक्षा पुढे समोर प्रश्न आहेत, चित्र आहेत, पर्याय आहेत, सेकंद बघायला मिळतात, म्हणजे अगदी कौन बनेगा करोडपती त्या टाईप संपूर्ण आपली इथं हसत खेळत निकोप वस्तुनिष्ठ प्रश्नमंजुषा स्पर्धा झालेली आहे. तर याच्यामध्ये या परीक्षेचा तुम्हाला तुमच्या भावी जीवनामध्ये फायदा होणार आहे. कारण ज्या ज्यावेळी मुलं इथं बसले होते, ज्यावेळी त्यांचा नंबर आला त्यावेळी काय ते दडपण असतं आपल्या मनावरती, कुठला पर्याय देऊ, देऊ काय नको, टायमिंग सपल. तर तुमची ही पहिली पायरी आहे, याचा तुम्हाला तुमच्या पुढच्या भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना होणार आहे. तुम्ही भविष्यामध्ये पोलीस, शिक्षक, राज्यसेवा वगैरे यू पी एस सी ज्यावेळी देणार आहेत त्यावेळी या स्पर्धेचा हमखास अभ्यास होतो. आम्ही सुद्धा गोळे सरांनी मला सांगितलं की आम्ही सुद्धा परीक्षा दिली, असेच प्रश्न असायचे, काही वेगळे जास्त मोठे प्रश्न येत नाहीत. आणि जी प्रश्न प्रश्नावली काढली होती ती सुद्धा चांगली होती. थोडकेच प्रश्न थोडेसे हे होते, म्हणजे जास्त असावे लागतात. काठिण्य पातळी मध्यम, कठीण आणि सोपे प्रश्न असे असावे लागते. तर त्या पद्धतीने चौबे मॅडम असतील, मुन्नी सर असतील, मग ते वाचन निरर्थक आहे. तर समजपूर्वक वाचन करून आपण अभ्यास केला पाहिजे. सर्वांना पुढच्या आपण कधी परीक्षा घेऊ त्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी चांगला अभ्यास करावा अशी सर्वांना विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद.
नमस्कार. आजचे हे क्विज कॉम्पिटिशनचे प्रयत्न करणारे, यासाठी खूप कष्ट करणारे आमचे मुनीर सर, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानू इच्छिते, कारण दीड दीड दोन महिने झाले सतत यासाठी ते प्रयत्न आणि मी ते बघत आहे, जे आपला वेळ काढून कामातून ते वेळ काढून यासाठी ते वेळ दिलेत आणि खूप म्हणजे प्रयत्न करून एवढं चांगलं यशस्वी क्विज कॉम्पिटिशन त्यांनी तयार केलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी मुनीर सरांची आभारी आहे की त्यांनी खूप चांगली ॲक्टिव्हिटी आणि खूप चांगला उपक्रम इथं सादर केला आहे. त्यामुळे मुनीर सरांच्यासाठी जोरदार टाळ्या. गुड. हे असे उपक्रम सर घेतल्यामुळे मुलांनाही कॉन्फिडन्स बिल्ड होतोय मुलांचा. भरपूर आता बघितले सगळ्या शाळांनी खूप चांगली तयारी करून.